जे संविधानाची विटंबना झाली त्याच्यामध्ये ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलिसांच्या मारामध्ये मृत्यू पावला. या निषेधार्थ घनसावंगी तालुक्यातील संपूर्ण सगळे पक्ष सगळे एकत्रित होऊन याचा निषेध करण्यासाठी आम्ही धडक तहसीलवर मोर्चा काढत आहेत. कारण या अशा घटना होऊ नयेत, कोणीही कंटक कुठल्याही महापुरुषांना अशी विटंबना करू नये. कारण ज्या विटंबना करतात त्या गोरगरिबाचे बळी जातात. यासाठी कुठल्याही कोणी विटंबना केली अशा हरामखोर मातो फिरूला एवढी काही कडक शिस्त व्हायला पाहिजे, जेणेकरून कोणी याचा पाऊल उचललं नाही पाहिजे. यासाठी इथून पुढे जर साधं थांबलं नाही तर आम्हाला निळे दांडे घेऊन हातात उतरावं लागेल, जशा तसं उत्तर द्यावं लागेल. कारण आज सोमनाथ मुलगा ॲडव्होकेट होता, शिक्षण घेत होता, हा आज एक बळी गेला. असे कित्येक तुम्ही बळी घेणार? यासाठी माझी शासनाला विनंती असेल की तुम्ही जे गुन्हेगार असाल त्याला कडकची कडक शिक्षा करून हे थांबलं पाहिजे. नाहीतर असं जर बळी होत जात असेल ही जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. एवढं म्हणून थांबतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणारा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा याला चापराक देण्यासाठी आंबेडकरी अनुयायाच्या घनसावंगी तालुक्याच्या वतीनं तहसील कार्यालयावर संयुक्त विद्यमाने आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि परभणीच्या घटनेचा जो संविधानाची प्रत फोडली त्या नराधमाला शासनाने मोका आणि पोटासारखे गुन्हे दाखल केले पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला 50 लाख रुपये शासनाने निधी दिला पाहिजे. त्यांच्या कुटुंबामधला एक शासकीय नोकरीमध्ये सामावून घेतलं पाहिजे. ह्या मागणीसाठी आंबेडकर चळवळीच्या घनसावंगी तालुक्यातील सर्व समाज बांधवांच्या वतीनं आम्ही न्यायाच्या मागणीसाठी सर्व समाज बांधवाच्या वतीनं शांततेच्या मार्गाने आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तरी प्रशासनाला आम्ही एवढीच विनंती करू शकतो की सरकारने आंबेडकरी अनुयायाचा संयम बघू नये, आंबेडकर अनुयायाला रस्त्यावर उतरण्यास भाग पाडू नये. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या मार्गाने शांततेनं आणि प्रामाणिकपणाने आम्ही मागणी करू इच्छितो. ती मागणी आमची शासनाने पूर्ण करावी एवढीच विनंती करू इच्छितो.
जे परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची जी विटंबना झाली आणि त्या आंदोलनामध्ये न्याय मागत असताना सोमनाथ सूर्यवंशीचा जो पोलिसांच्या मारहाणीमध्ये खून झाला, त्या सर्व घटनेच्या विरोधात तसेच मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचीही हत्या झाली. या दोन्ही.
तिन्ही प्रकरणाच्या विरोधामध्ये आम्ही आज सर्व घनसावंगी तालुक्यातील सर्व पक्षीय समाज बांधव हे आंदोलन करत आहोत. या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला एकच विनंती आहे की या संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा लढा चालू राहील. जय भीम.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद. परभणी घटनेचा जाहीर निषेध. परभणी घटनेचा जाहीर निषेध. अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है. अरे पाऊस पडला गाराचा, अरे पाऊस पडला गाराचा. अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा.